नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT चा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण 100 दिवस 100 औषधे जे बघतो त्या सिरीजमधील आजचे जे कीटकनाशक आहे मित्रांनो, याचं नाव आहे actara. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांना actara ह्या औषधाबद्दल माहिती असेल. हे बनवलं कोणत्या कंपनीने आणि हे वापरलं का जातं, याने कोणत्या किडी कंट्रोल होतात, कोणते रोग येण्याचे थांबतात त्या किडींमुळे, ही माहिती देणार आहे. यामधील कंटेंट कोणता, यामधील जो कंटेंट आहे त्याचा ग्रुप कोणता, कीटकनाशकांचा जो ग्रुप असतो त्यामधील जो ग्रुप आहे तो कोणता आहे, तर याबद्दल माहिती असेलच ऑलरेडी याचं प्रमाण वगैरे, पण मी सविस्तर देण्याचा एक प्रयत्न करतोय मित्रांनो. तर actara हे जे कीटकनाशक आहे ना मित्रांनो, हे बनवलेलं आहे syngenta कंपनीने. सिंजेंटाचे जे जे कीटकनाशक म्हणा किंवा इतर जे प्रोडक्ट्स आहेत मित्रांनो, याचा रिझल्ट्स आणि रिपोर्ट्स हे देखील छान येतात. तर याचं आपण जे म्हणतो ना मित्रांनो की पैसे गेले पण रिझल्ट भेटला, तर हे जे वाक्य आहे हे या बाबतीत खरं ठरतं. यांचे जे औषध आहे याचे छान रिझल्ट भेटतो. आणि याचा मोड ऑफ ॲक्शन जर बघितलं मित्रांनो तर हा आहे आंतरप्रवाही. आता आंतरप्रवाही म्हणजे काय की जर आपण औषधाचा स्प्रे मारला किंवा फवारा मारला आपण म्हणतो, तर त्यावेळेस काय होतं, पानावरती किंवा शेंड्यावरती ज्यावेळेस फवारा पडतो ना, तो पानाकडनं जो म्हणजे आतमध्ये शोषून घेतला जातो, मुळापर्यंत उतरतो, पर्क्युलेशन होतं झाडामध्ये, पूर्ण त्याचा अंश उतरला जातो, पूर्ण सगळीकडे पांगलं जातं. झाडाच्या पानांवरती जे छिद्र असतात छोटे छोटे पोर्स वगैरे, त्यामधून आतमध्ये शोषलं जातं ते आणि ते पूर्ण झाडामध्ये पर्क्युलेशन होतं. त्याने काय होतं, त्या औषधाच्या संपर्कामध्ये ज्या वेळेस ते कीटक येतात किंवा ते रसशोषण करतात त्यावेळेस ते मरून जातात. मज्जासंस्थेवरती परिणाम करतं हे. ज्यावेळेस कीटक येतात या झाडावरती बसतात, खातात, रसशोषण करतात ना, आपल्या डोक्यामध्ये जशी मज्जासंस्था असते ना मित्रांनो, या मज्जासंस्थेला इलेक्ट्रिकल आणि केमिकल सिग्नल जातात. ज्यावेळेस पॉयझनिस होतं ना त्यावेळेस केमिकल सिग्नल आणि इलेक्ट्रिकल सिग्नल हे बॉडीमधनं मज्जासंस्थेपर्यंत जातात आणि ते सांगतात की बाबा हे पॉयझनच झालं, आता मरण्याची वेळ आली. हे सिग्नल तिथं पास होतं ब्रेनला. आता हे झालं तुमचं सिस्टमिक. आता हे याच्या व्हर्सेस काय, जर तुम्ही फवारा नाही मारला, आळवणी केलं. आता बरेचसे ज्यावेळेस टोमॅटो, मिरची, टरबूज, खरबूज ह्या लागवडी करतो आपण, त्यावेळेस काय होतं, आपण आळवणी देताना बऱ्याच वेळेस थायमेथॉक्झम म्हणजे हे कंटेंट जो आहे actara औषधाची आळवणी करतो. आता आळवणी केल्यानंतर काय होतं, रोपं छोटे असतात, आपण म्हणतो 8व्या दिवशी, 10व्या दिवशी, 4थ्या दिवशी, 5व्या दिवशी जे आळवणी करतो ना मित्रांनो, त्या आळवणीमध्ये आपण हे औषध टाकल्यानंतर काय होतं की ते छोटे जे मुळं फुटलेले असतात, हे मुळं काय करतात, त्या औषधाला शोषून घेतात आणि तिथे लागलेली खोडकीड वगैरे, त्याच्या आसपास असलेले कीड किंवा झाडाच्या म्हणजे मुळांद्वारे शोषून ते पानांपर्यंत, शेंड्यांपर्यंत पोहोचवतं आणि तिथपर्यंत हे परिणाम करतं. आता हे झालं तुमचं सिस्टमिक, म्हणजेच काय याला म्हणतात आंतरप्रवाही. आता पुढची गोष्ट मित्रांनो, हा जो निओनिकोटिनॉइड्स ग्रुप आहे हा या कीटकनाशकाचा ग्रुप आहे. आता ह्या ग्रुपवर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्याबद्दल चिंता करू नका.
आता यामध्ये जो कंटेंट आहे ह्या कंटेंटचं नाव म्हणजे actara औषधामध्ये तुम्हाला भेटतं थायमॅथॉक्झम 25% WG formulation. आता WG formulation म्हणजे काय की वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स, सोडून द्या विषय, इंग्लिश शब्द. आता वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल्स म्हणजे काय की असं पाण्यामध्ये ज्यावेळेस टाकतो ना आपण, ते इमिडिएटली या पाण्यामध्ये हे ग्रॅन्युल्स लगेच विरघळल्या जातात. आणि पण याला काडकीनं हलवून जर घेतलं तर आपल्याला जास्त म्हणजे त्याचे रिझल्ट छान भेटतील आपल्याला. वॉटर डिस्पर्सिबल ग्रॅन्युल म्हणजे WG फॉर्म्युलेशनचं थायमॅथॉक्झम 25% भेटतं डायरेक्ट मित्रांनो आपल्याला. आता किडींच्या मज्जासंस्थेवर कार्यक्रम करतं, बरोबर, किडींच्या मज्जासंस्थेपर्यंत सिग्नल पोहोचवतं का पॉइझनस झालं, तुम्हाला आता मरायची वेळ आली, तुम्ही मरून घ्या. आता दीर्घकाळ नियंत्रण कसं, आता सिस्टेमिक आल्यावर दीर्घकाळ नियंत्रण कसं येतं मी सांगतो. पूर्ण झाडामध्ये हे उतरलेलं आहे, पूर्ण झाडामध्ये पर्क्युलेशन झालेलं आहे. आता ज्या वेळेस झाडावरती उपलब्ध असलेल्या किडी झाडावरती ज्या शोषण करत आहे, रस शोषण किंवा अन्न खात आहे झाडामधून, त्या किडी मरणारच, बरोबर, त्या ताबडतोब मरणार, 1 ते 2-3 दिवसाच्या आत त्या मरून जाणार. त्यानंतर उदाहरणार्थ शेजाऱ्याच्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव जास्त आहे, त्यांना फवारा मारलेला नाही आणि तिकडल्या किडी जर उडून नंतर इकडे आल्या तुमच्याकडे 5-6 दिवसांनी जरी इकडे आल्यानंतर उडून, आणि नंतर जरी यांनी तुमच्या त्या नवीन आलेल्या किडींनी जरी तुमच्या प्लॉटमध्ये अन्न रस शोषून घेतला किंवा काही फिडिंग म्हणजे काही अन्न खाल्लं तुमच्या झाडावर बसून, म्हणजे झाडाचा पाला खाणं असो, हे जर केलं तर त्यावेळेस काय होतं, झाडामध्ये त्याचं पर्क्युलेशन झालेलं आहे तुमच्या औषधाचं, बरोबर, झाडामध्ये त्याचा अंश उतरलेला आहे, तर हा जो पॉयझनस आहे, हे जे विष आहे, हे त्या किडींच्या पोटात जातं, मज्जासंस्थेवर जातं आणि किडीला सांगतं तू मरून घे, तू मर. आता दीर्घकाळ नियंत्रण भेटतं, हे झालं तुमचं. का बरं काय की तुमचं औषध हे आंतरप्रवाही आहे. याचं प्रमाण जे आहे ना मित्रांनो, आता हे बघा 0.5 ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी. आता 1 लिटर इथं घ्या पाणी, बरोबर, इथं आहे तुमचं औषध. आता अर्धा ग्रॅम टाकायचं फक्त 1 लिटर पाण्यासाठी. तुम्हाला फवारा करायचा असला तुम्ही अर्धा ग्रॅमनी याचं प्रमाण घ्या, आणि आळवणी करायची असली तरी तुम्ही अर्धा ग्रॅमनी घ्या आणि आळवणी चालू करा, फवारा चालू करा. आता हे जे आहे तुमचं, हे जे actara आहे ज्यामध्ये थायमॅथॉक्झम 25% आहे, हे कोणकोणत्या किडींना मारताना याच्याबद्दल बघूया आपण. आता पहिली कीड आहे तुमची मावा, ज्याचा प्रादुर्भाव आता थंडी पडली का ऑक्टोबर हिट नंतर किंवा ऑक्टोबर एंड नंतर, तर माव्याचा प्रादुर्भाव जास्त होतो. माव्याला थंडी व दमट हवामान लागते. मावा काय करतो, पानावर बसतो आणि विष्ठा सोडतो. जास्त जर माव्याचा प्रादुर्भाव झाला, पानावर बसून जी विष्ठा टाकतो, तेलकट विष्ठा येते, त्याने पानाला, हिरव्या पानाला अशी शायनिंग तयार होते. लॅमिनेशन आधार कार्डला केल्यावर कशी शायनिंग येते, त्या कलरचे पानं बनतात. परिणामी काय होतं, पानावरती प्रकाश जरी पडला तरी ते प्रकाश संश्लेषण क्रिया करत नाही, म्हणजे फोटोसिंथेसिस होत नाही, पानामध्ये क्लोरोफिल तयार होत नाही. हे माव्याचं काम आहे. माव्याचे रंग कोणतेही मी सांगितलेले, हिरवा मावा राहतो, तपकिरी मावा राहतो, काळसर मावा राहतो.
पांढरा मावा असतो. या सगळ्या माव्याला मारण्याचा कार्यक्रम आपलं actara करणार. थंडीचे दिवस चालू होणार, आता मावा येणार तुमच्याकडे, थ्रिप्स येणार, थ्रिप्स येणार. ज्या वेळेस त्याला वातावरण हे दमट होतं आणि कोरडं वातावरण होतं ना मित्रांनो, थ्रिप्स, फुलकिडे, आता कांदा वगैरे, कांदा रोपावर तुमचं ऑक्टोबरच्या 15-20 ऑक्टोबर नंतर तुम्हाला थ्रिप्स म्हणजे फुलकिड्याचा प्रादुर्भाव चालू होणार. आता या फुलकिड्याला कसं वातावरण लागतं, मी काय सांगितलं, याला कोरडं वातावरण लागतं आणि दमट, बरोबर. माव्याला कसं थंडी लागते. आता कोरडं म्हणजे कसं की जमीन खाली कोरडी असली आणि वातावरण थोडं दमट झालं का हे थ्रिप्स भरपूर येतात तुमच्याकडे. थ्रिप्स कसे राहत्या, व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन पहा. थ्रिप्स काय करत्या, आता समजा ही जर शिरा असतात झाडाच्या, तिथं पानं असतात, त्याच्या खालच्या बाजूला राहतं. मावा सुद्धा खालच्या बाजूला बऱ्याचशा जास्त करून खालच्या बाजूला राहतो. थ्रिप्स खालूनच भेटतो आपल्याला. थ्रिप्स कसा राहतो व्हिडिओमध्ये पाहून घ्या. खर्चटून त्याला सोंड राहते, अशी खर्चट येतो तो आणि रस पिऊन घेतो, बरोबर. आता हे थ्रिप्सचा कार्यक्रम होणार, बरोबर. आता तुडतुडे, हॉपर्स, ग्रीन हॉपर आणि ब्राऊन हॉपर, हिरवे तुडतुडे आणि तपकिरी तुडतुडे. तुडतुडे काय करताय, पानाच्या खाल्ल्या बाजून जाऊन लटकून बसत आहे, ते बी काय करते, रस शोषण करताय, त्यांचा तडाखा चालूच राहतो. या तुडतुड्यांनाही मारणं गरजेचं आहे. तुडतुडेही तुमचे दमट हवामानात येतात, दमट आणि थोडंसं उष्ण हवामान झालं का तुडतुड्याचा प्रादुर्भाव तयार होतो. थंडीमध्येही येतात ते, त्यांना काही असं काही हे नाही, हे तुडतुडे येणारच तुमच्या प्लॉटमध्ये. ऑक्टोबर हिट चालू झाली की सुरुवातीच्याच ऑक्टोबरमध्ये चालू होऊन जातील, 10-15 ऑक्टोबरच्या आसपास थ्रिप्स, मावा, तुडतुडे ऑक्टोबर नंतर लगेच चालू होऊन जातात. ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबरच्या मिडलला आणि त्याच्या पुढं. आता पांढरी माशी सदैव असतेच प्लॉटमध्ये, पांढऱ्या माशीचाही तेच कार्यक्रम असतो. पांढऱ्या माशीसाठी आपण ट्रॅप्स लावणं वगैरे व्यवस्थित आहे. तुडतुडे औषधांना मारणार, पांढरी माशी मारणार. आणि खोडकीड जी आपण आळवणीद्वारे केल्यानंतर कव्हर होते, आळवणीद्वारे केल्यानंतर डायरेक्ट खोडापाशी औषध पडतं आणि स्प्रे मारला तरी खोडापर्यंत जातं. खोडकीडही कंट्रोल होते, पाणी गुंडाळणारी अळी जी असते ती कंट्रोल होते. तर मित्रांनो हे सर्व किडी हे एकटं औषध तुमचं मारणार आहे. थायमेथॉक्झम सिस्टेमिक आहे, 25% वालं आहे डायरेक्ट. आणि याचा फवारा तुम्ही ह्या पिकांमध्ये घेऊ शकता. आता मित्रांनो कापसामध्ये घेऊ शकता, भातामध्ये घेऊ शकता. गव्हाचा सीझन चालू होईल, दसरा झाला की थंडी पडायला नंतर म्हणजे 2 ऑक्टोबर 3 ऑक्टोबर नंतर आपण गहू आणि भेंडीचाही प्लॉट सीझन चालू होतो, गवारचाही त्यानंतर चालू होतो. या सर्व पिकांमध्ये टोमॅटो, मिरची, वांगी, त्यानंतर कलिंगड आणि खरबूज याचाही सीझन चालू होतो मित्रांनो. याचाही सीझन दिवाळीच्या आसपास बरीचशी प्लांटिंग करतात, आताही प्लांटिंग चालू आहे. तर मित्रांनो ह्या सर्व पिकांमध्ये याचा वापर केला जातो. actara अतिशय छान रिझल्ट देणार आहे, जुनं औषध आहे, ट्रस्टेड आहे, बरेचसे शेतकरी आजपर्यंत याला वापरत आले. परंतु एकदम डिटेलमध्ये मला असं वाटलं याच्यावरती व्हिडिओ बनवावा म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आला. माहिती जर छान वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील जो बेल आयकॉन आहे, घंटीसारखा आयकॉन, त्यावरती क्लिक करा. आणि मित्रांनो जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तुमच्या ग्रुपला, तुमच्या गावातील ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.